सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महिला विधिज्ञांचा अभिवादन कार्यक्रम. लातूर, रोखठोक पोलीस टाइम्स. सावित्रीबाई फुले जयंती आणि महिला मुक्ती दिनानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने महिला विधिज्ञांच्या अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शरद इंगळे होते, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती चव्हाण, दिवाणी न्यायाधीश श्रीमती निकम, कामगार न्यायाधीश श्रीमती औदकर, न्यायाधीश औटी आणि गायकवाड यांचा समावेश होता. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि पूजनाने झाली. यावेळी उपस्थित पाहुण्यांचे जीवन चरित्र पुस्तिका, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. लातूर जिल्हा वकील मंडळाचे सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांनी बालविवाह, बाललैंगिक शोषण रोखण्याच्या गरजेवर भर दिला. त्यांनी महिला विधिज्ञांना समाजातील अन्यायाविरुद्ध सक्रिय भूमिका बजावण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट तृप्ती इटकरी यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमाला महिला व पुरुष विधिज्ञ, रिपीट, या कार्यक्रमाला महिला व पुरुष विधिज्ञ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी रोखठोक पोलीस टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.